बातमी Uddhav Thackeray यांच्या वक्तव्याची. भाजपाच्या राजवटीमध्ये मंदिरांना नोटीस बजावण्यात येते असं ठाकरे म्हणाले. दादरमधील ऐंशी वर्ष जुन्या मंदिराला नोटीस बजावण्यात आलेली आहे. रेल्वे प्रशासनाकडून अनधिकृत मंदिर असल्याची नोटीस देण्यात आलेली आहे.
ऐंशी वर्षापासून दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं, जो हमाल कष्ट करतो त्या हमालानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली. ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी. ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले. मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं?
हे मंदिर आणि या मंदिराविषयी दादरमधील नागरिकांची भावना जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूयात.
कधी आली आणि काय प्रकरण आहे?
नोटीस त्यांच्याकडे असते ते.
नाही, काय प्रकरण काय?
प्रकरण माहिती आहे, यांना तीन नोटीस आल्या होत्या, तीन नोटीस आल्या होत्या. पण हे जु मंदिर आहे जुनं, प्राचीन जुनं आहे आणि जवळजवळ वीस पं ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचं मंदिर आहे. मी इथे दादरला एकोणीसशे पंचेचाळीसला राहायचो. माझं वय आज एटी टू आहे. माझं नाव विनायक नाईक आहे आणि हे मंदिर मी जवळजवळ एकोणीसशे प प पासष्ट साठ साठ पासष्टपासून येतो. मग त्यावेळी कसं लहान असल्यामुळे त्या मंदिराचं काही अधिकृत काही माहीत नसतं. आता कसं जसं वाढत गेलं तर अधिकृत नाही. भाविक एवढे लोक आहे, त्या भाविकांचं मन दुखवायचं नाही. इथे जाताना प्रत्येक भाविक येऊन उभं राहून जातात. पण मंदिर तोडायचं कारण का? मंदिराबद्दल काय त्रास आहे? मंदिर का तोडतात? मंदिरामुळे काय त्रास आहे? त्या मंदिराला हटून तुमचं काय फायदा होतो हे मला सांगा.
हे जो निर्णय घेतलेला आहे, कारण यांच्याकडे पूर्णपणे त्यावेळीचे जे काय पाठपुरावे आहे ते सबळ आहे आणि हे मंदिर हटवणे म्हणजे चुकीचं आहे. थोडक्यात बोलायचं म्हणजे बाकीच्या ठिकाणी जे काय काय लो-, लोकांनी अदानीकृत केलेले आहे, म्हणजे मंदिराबाबत नाही, अदरवाईज मग त्यांना का नाही प्रशासन बघत आहे, या मंदिरावर येऊन का टपलेलं आहे, त्याचं कारण काय हे त्यांनी सांगावे जनतेला. कारण का माहिती आहे काय की ही जी पारंपरिक वास्तू आहे ही हिंदू धर्माप्रमाणे सनातन आहे आणि ह्याचा उपभोग सगळी लोकं, विविध धर्माचे लोक येऊन एक इथे पाया पडतात, त्यामुळे हे मंदिर हटवणे चुकीचं आहे. आणि सगळ्या धर्माची लोकं आल्यामुळे काय होतं आहे, एक राष्ट्रीय प्रतिमेचं एक उदाहरण आहे, कारण विविध जातीतली लोकं इथे येऊन सकाळी पाया पडतात, हेच एवढं सांगतोय. पण कृपया हे हटवू नये.